नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग करते. आज आम्ही निघालो आहोत Washington ला जायला. Washington हे अमेरिकेच्या वायव्य दिशेला आहे आणि एकदम टोकाला त्या साईडला आहे. तर आम्ही आता कॅलिफोर्नियावरून ऑरेगॉनवरून मग Washington ला पोहोचणार आहोत. सकाळी साधारण 5 वाजता आम्ही निघालो आहोत. एक 12.5 तासांचा हा प्रवास आहे, पूर्ण 12.5 तासांचं ड्राईव्ह आहे आणि संध्याकाळी 5:30-6 वाजेपर्यंत आम्ही Washington ला पोहोचणार आहोत. 2 सप्टेंबरला इथे लेबर डे आहे. लेबर डेची सगळ्यांना सुट्टी असते, तर त्यानिमित्ताने आम्ही एका नवीन राज्याला भेट द्यायला निघालो आहोत. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला Washington आणि त्या Washington राज्यामधलं सगळ्यात मोठं सियाटल शहर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला ब्लॉगची सुरुवात करूया. आतापर्यंत आम्ही अमेरिकेतली एकूण 7 राज्य पाहिली आहेत. Washington हे 8वं. Washington अमेरिकेच्या उत्तरेकडे असल्याने इथे भरपूर बर्फ पडतो आणि त्याच्या पलीकडे आहे ती कॅनडाची बॉर्डर. बरं, अमेरिकेत Washington आणि Washington DC अशी दोन वेगवेगळी ठिकाणं आहेत. Washington जे आता आम्ही जातोय त्याला Washington स्टेट असं म्हटलं जातं आणि न्यूयॉर्कच्या जवळ जे Washington DC म्हणून आहे ते एक शहर आहे. जाताना बऱ्याच ठिकाणी आम्हाला ट्रॅफिक लागलं. लाँग विकेंड होता त्यामुळे बरीच मंडळी फिरायला निघतात. तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही हॉटेलला पोहोचलो. चला आता थोडी हॉटेलची टूर करूया. या हॉटेलमध्ये आम्ही राहतोय.
For a little bit. She just dropped them off. She's gonna go.
<laughs> हो, हॉटेल खरंच खूप मस्त होतं. आणि आम्ही कॅलिफोर्नियामध्ये आल्यापासून बरेच दिवस लाँग स्टे हॉटेलमध्येच राहिलो होतो. त्यावर मिळणाऱ्या पॉईंट्सवरच आम्ही जिथे पण कुठे फिरायला जातो तिथे हॉटेलचं बुकिंग अगदी फ्री ऑफ कॉस्ट आम्हाला करायला मिळतं. आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि चला बघूया की आत्ताचा आमचा हॉटेलचा रूम कसा आहे. हा पहिला आहे हॉल. छान आहे रूम, एकदम मोठा सुद्धा आहे. बाहेरचा व्ह्यू सुद्धा खूप सुंदर आहे.
त्यानंतर जाऊया पुढे. इथे त्यांनी हा छोटासा ओव्हन दिलेला आहे आणि इथे खाली फ्रीज आहे. त्यानंतर इथून आहे हा बेडरूम. बेडरूमसुद्धा खरंच खूप मोठा आहे. बेडरूममध्ये छान TV आहे. हा इथे सोफा दिलाय. इथे बेड आहे. इथे क्लोजेट आहे. त्यानंतर इथून आहे बाथरूम, ड्रेसिंग टेबल, बाथरूम आहे. टब बाथ नाही आहे, उभंच आहे बाथरूमसाठी. इथे आहे टॉयलेट आणि इथे आहे बेसिन. आणि इथून परत आपण बाहेर पडून मेन जो गेट आहे त्याला जाऊ शकतो, मेन डोअरला जाऊ शकतो. सो असा हा छान असा रूम आहे. इथे सुद्धा आणखी एक क्लोजेट दिलेलं आहे त्यांनी छोटंसं. इथे आपली बॅग वगैरे आपण ठेवू शकतो. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता सकाळचे साधारण 5 वाजलेले आहेत. आम्ही 3:30ला उठून लगेच 4:30 वाजता हॉटेलमधून निघालो आहे आणि इथे सिॲटलच्या जवळ एक Mount rainier आहे जो खूप फेमस आहे आणि तो पॉईंट नक्कीच जर तुम्ही सिॲटलला आला असाल तर करायला हवा. खूप सुंदर असा Mount rainier आपल्याला तिकडे बघायला मिळणार आहे. एक छान डोंगर बघायला मिळणार आहे. आणि तिकडे जाण्यासाठी तिकडे एक पॅराडाईज पॉईंट आहे. त्या पॅराडाईज पॉईंटमध्ये जाण्यासाठी रिझर्वेशन करावं लागतं. तर काल रात्री आम्हाला संध्याकाळी 7 वाजता आमचं रिझर्वेशन होऊ शकलं नाही. आम्ही अगदी 5 मिनिटात करायला जाईपर्यंत ते अनअवेलेबल दिसायला लागलं. सो जर तुम्हाला रिझर्वेशन न करता जायचं असेल तर सकाळी 7च्या आधी तिकडे पोहोचायला हवं किंवा मग दुपारी 3च्या नंतर तिकडे तुम्हाला विदाऊट रिझर्वेशन एंट्री मिळू शकते. सो आमच्या हॉटेलपासून ते साधारण 1.5 तासावर आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहोत आणि आता 1 तासात आम्ही तिकडे पोहोचू. होपफुली 7च्या अगोदर आम्ही तिकडे पोहोचू आणि तिकडे आम्हाला तिकडे जायचं तिकीट मिळेल. आम्ही 7च्या आधी या गेटमधून आतमध्ये गेलो आणि तिथे काउंटरला कोणीच नव्हतं, त्यामुळे $30चं तिकीटसुद्धा आम्हाला काढायला लागलं नाही. डायरेक्ट आम्ही आत गेलो. आणि खरंच आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो त्यावेळेस रिझर्वेशनने जाणाऱ्यांची एवढी मोठी इथे लाईन होती की पहाटे उठून आम्ही आल्याचा आम्हाला खरंच फायदा झाला. आता 6:15 वाजलेत, आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे फायनली. आणि मस्त खूप झाडं आहेत, खूप सुंदर अशी उंच उंच झाड आहे आणि हळूहळू आता सूर्य उगवायला लागलाय, छान वाटतंय एकदम.
रिव्हरला पाणीच नाही त्या.
बाजूचा व्ह्यू बघा, रिव्हर आहे पण पाणी नाही आहे, बर्फ दिसतोय सुकलेला. वाव, ए ते रायनर माझ्या मागेच आहे किरण. हा बघ, हा बघ रायनर दिसला, दिसतोय. अय्या किती छान आहे, सुंदरच दिसतोय. वाव. इथे माझ्या मागे आहे तो Mount rainier. आता सकाळचे 7 वाजलेत तरी सुद्धा इतकी गर्दी आहे आणि इतकी लोकं आली आहेत, एवढ्या गाड्या इथे उभ्या आहेत. सो एवढं सकाळी सुद्धा बरीच पब्लिक इथे येते. इथे व्हिजिटर सेंटर आहे आणि हे पूर्ण इथे माउंटन्स दिसतात. इथे वॉशरूमची सुद्धा सोय आहे. आणि हा Mount rainier. आता या माउंट रायनरवर जाण्यासाठी एक छोटी ट्रेल आहे जी थोडी इझी पण आहे. साधारण 1 किलोमीटरची अशी ट्रेल आहे, ती आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
डिफिकल्ट आहे ट्रेल माधुरी. अर्ध्यावर जाऊया.
खूप वरती आहे ट्रेल, आम्हाला जास्त काही चढता येणार नाही आहे. सो थोडा वरती जाऊन परत आम्ही खाली येणार आहोत. खूप असा चढाव आहे, दमायला होतं त्यामुळे. सो जाऊया खाली, ठीक आहे, जातो दुसऱ्या पॉईंटला. इथे आजूबाजूला फुलं पण इतकी सुंदर सुंदर आहेत ना, छान अशी पांढऱ्या लाल कलरची फुलं आहेत.
आमच्याकडे ना ड्रोन नव्हता, सो आम्ही हे मोबाईलची काठी अशी वर करून हे ड्रोनसारखं शूट करत होतो. आता सप्टेंबरमधल्या उन्हाळ्यात सुद्धा या डोंगरावर एवढा बर्फ साचलेला दिसतोय, तर हिवाळ्यात पूर्ण बर्फाने आच्छादलेला असताना हा किती सुंदर दिसत असेल. बरेच ट्रेकर्स या मार्गाने पुढे पुढे जाताना दिसले. आम्ही त्यानंतर तिथे जवळ असलेल्या एका छोट्या धबधब्याजवळ गेलो. या माउंटला Mount rainier म्हणतात. आम्ही चुकून प्रोनाऊन्सिएशन माउंट रायनर करत होतो, पण आता आम्ही जस्ट गुगलवर चेक केलं तर Mount rainier असं आहे. तर जिथे जिथे मी चुकीचं प्रोनाऊन्सिएशन केलं असेल तर ते थोडं समजून घ्या. चला पुढे जाऊया इथल्या व्हिजिटर सेंटरला भेट द्यायला.
Here's sunrise. Here's the route that I did for doing this wedding. I went to hike and then do this area here.
आपण इथे
To do from
visitor सेंटरमध्ये त्या प्रेक्षणीय स्थळांची वेगवेगळी माहिती अशी सगळीकडे लिहिलेली असते आणि इथे आतमध्ये गेल्यावर वेगवेगळे गिफ्ट्स किंवा त्याच टाईपच्या गोष्टी ठेवलेल्या असतात. आम्ही इथे जास्त करून फ्रीजला लावण्याचे मॅग्नेट्स घेतो.
ठीक. कोणता वाटतो तुला?
मला असं वाटतं हा लेफ्ट साईडचाच घ्यावा.
हा हा वाला.
हां, छान वाटतं ना. हा किरण, पूर्ण बर्फ दिसतोय तिकडचा, एकदम सुंदर दिसतोय इकडे. असं वाटतं तिकडे गेलोय आपण.
आता मी त्या माउंट रेनियरवरून थोडंसं एक 5 मिनटं खाली इथे एक reflection Lake आहे, तिकडे आलेलो आहोत. तर त्या रिफ्लेक्शन लेकमध्ये माउंट रेनियरचं प्रतिबिंब त्या लेकमध्ये पडतं. चला बघूया हा reflection Lake कसा आहे. हा इथून लेक आहे आणि त्याच्यावरती हा इथे Mount rainier आहे. ॲक्च्युली आता याचं चांगलं रिफ्लेक्शन पडत नाही आहे, कारण पाणी पण हलतं आहे आणि कदाचित तो टाईम नसेल रिफ्लेक्शन पडेल असं. पण आहेत, मी गुगलवर असे काही फोटो बघितलेत की ज्याचं पूर्ण ते बर्फाने भरलेल्या त्या डोंगराचं खाली पाण्यात छान प्रतिबिंब दिसतं. आता आम्ही आलो आहोत Washington राज्यामधल्या स्नोकॉल्मी धबधब्यावर. खूप छान असा इथे आपल्याला धबधबा पाहायला मिळणार आहे, तर चला जाऊन बघूया. एकदम सॉलिड असा पडतोय खाली तो, सुंदर मस्त.
యాక్టివ్ వెళ్తాడు. పోయి ఆడ ఏమైతుందో చూద్దామని వెళ్తాడు. ఇలాంటి వాడు.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की प्रतिक्रिया कळवा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या भागात आपण Washington मधल्या आणखी वेगळ्या गोष्टी बघणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.